आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय, बोलण्याचं नाही करत आहे.
ते असल्या विचाराला समर्थक नाही म्हणलं जात.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात. आता दाखवू तुम्हाला पोस्ट, ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
मी
म्हणजे याचा अर्थ काय होतो? मग तुम्ही का बोलले IT सेलचा काय संबंध आमचा?
तुम्ही इथं पाटला
माझ्या वैयक्तिक अकाउंटला आहे. ते सगळेजण भेटायला येत आहेत म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला यावं महिला म्हणून. रोज बघतोय सगळ्या गोष्टी. आमचं महिला म्हणून एकच म्हणणं आहे, म्हणजे तुमचं आरक्षणाला, मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाही आहे. आम्ही कधी विरोधही केलेला नाही आहे. सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत, आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय. पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा, महिलांच्या बाजूनी म्हणा, तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचं आहे की हे कितपत योग्य आहे?
निषेध आहे त्याचा, समर्थनच करणार नाही. महिलांच्या बाबत एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली.
तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ 19,000 माझे फॉलोअर्स आहेत, 5,000 माझे फ्रेंड आहेत.
हो
मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात. असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत, SC समाजाच्या महिला आहेत, ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते. मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखादं, जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे, मग आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा? का आम्ही मांडलं नाही पाहिजे?
आहे ना, अहो आहे ना, तुम्हाला आहेच ना.
तर मग आम्ही मांडतो त्यावेळेस आम्हाला डायरेक्ट बुधवार पेठेतल्या बायका बोललं जातं.
तुम्ही सगळ्या जाती धर्माचं, तुम्ही सगळ्या जाती धर्माचं काम करता, ते मूर्खपणा आहे, ते मूर्खपणा आहे ना.
हे कितपत योग्य आहे?
आपण समर्थन करत नाही. तुम्ही जसं सगळ्या जाती धर्माचं करता तसं आम्ही करू. हे 8,000 झाल्या निवडी सगळ्या जाती धर्माच्या आहेत. भांडलो असतो का? आत्ता भांडलोय. मराठा आरक्षणाचा विषय तिसरीकडे नेऊ बी नका.
धमक्या देणं,
आणि मी सगळ्या समाजासाठीच करतो.
हां सर.
आणि तुमच्याबद्दल बोललेत ना, आणि माझ्या तोडून मी त्या दिवशी जे शब्द गेलेत हे तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो, एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली. आणि सगळ्या जाती धर्माच्या माता माऊल्याला न्याय देतो ना मी पण. पण ते करणाराचा मी तर निषेध सांगितला ना, आणि समर्थनच नाही. आणि ते लोकच नाहीत आमचे, आमचे लोकच नाहीत ते.
खूप खालच्या पातळीची भाषा वापरली जाते.
नाही आणि काय म्हणतायत आता की काय म्हणतायत की तुम्ही
एक महिला काहीतरी मत मांडते तर तिचं ऐकून घ्यायची कॅपॅसिटी पाहिजे.
सर, त्या दिवशी मी रिक्षामध्ये.
जाती बाहेर जा, तुम्ही जात बदला, तुम्ही तुमचे आडनाव बदला. म्हणजे हे वैयक्तिक पातळीवर चाललंय.
आता पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असा नाही होत ना प्रत्येकाला ज्याचं त्याचं.
ते निषेधार्थ
हे बघा, तुम्ही कोणत्या विचाराने काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना, कुणीच नाही करू शकत. आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात, ज्या महिला पार्टीत काम करतात,
ते माझे लोक आहेत का? माझे लोक आहेत का?
माहिती नाही.
अहो तुमचे समर्थक आहे ना, कोण बोलणार आहे आम्हाला?
तुम्ही नाहीत का समर्थक?
आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय, बोलण्याचं नाही करत आहे.
ते असल्या विचाराला समर्थक नाही म्हणलं जात.
बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार.
ऐका हो, असल्या लोकांचं समर्थनच नाही करायला पाहिजे, करणारच नाही मी त्यांचं समर्थक नाही आणि फेमर्थक नाही ते.
ते लोक अहो समर्थन समर्थन करणार नाही, पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात. आता दाखवू तुम्हाला पोस्ट, ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
मी
म्हणजे याचा अर्थ काय होतो?
नाही त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत.
मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना, मला बंधन आहेत ना.
अहो असू द्या ना, आई आहे का कोण आहे, त्याला काय, त्याला सोडायचं नाही, त्याला का सोडायचं?
आई येतं मग मी त्या भाषेत जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात नका ताई तुम्हाला शोभत नाही ही भाषा, एक महिला
नाही मी सांगतो, मी सगळ्यांना पुन्हा
एक
म्हणून तुम्हाला ही भाषा नाही
पुन्हा आव्हान करून
महिला म्हणून
शोभत.
सांगतो, मी महिलांच्या बद्दल कोणी बोलायचं नाही. याच्या पलीकडे
महिलांच्या बाबतीत
डायरेक्ट आई बहिणीवर शिव्या.
सांगतो आता, आता तुमचं शेवटचं उत्तर देतो. भुजबळ साहेबांचं माझं वैयक्तिक वैचारिक, तरी पण महिलांबद्दल जी घोषणा दिली ती मी एक मिनिटात बंद करायला लावली. तुम्ही क्लिपा काढून बघा चॅनलच्या बांधवाच्या समोर, महिलेबद्दल नाही बोलायचं. मी पुन्हा एकदा आव्हान करतो.
आता तुमचा परवाचा विषय झाल्यावर पण सुरू झालं परत त्याच गोष्टी.
अरे बाबा मी आव्हान करतो पुन्हा एकदा, आता थोड्या वेळानं प्रेस घेऊ की महिलांबद्दल ती कोणत्या जाती धर्माची असो अजिबात बोलायचा
धमकी दादा धमकी नको किंवा काही अश्लील बोलणं नको.
नाही, नाही बोलायचंच नाही म्हणून सांगतो. आणि सगळ्याच जाती धर्मांच्या पोरांना सांगतो.
आज तुम्ही म्हणताय तुमच्या माता भगिनी, अरे तुमच्या माता भगिनी तर ऑदर पण आहेत ना.
अहो बोललो ना मग आत्ताच मी.
मग तेच म्हणते तुम्हाला, आपण ऑलरेडी आता तेव्हापासून चालू आहे ना हा विषय.
बरं आता तुम्ही
आज आम्हाला चान्स मिळाला तुम्हाला भेटायचा, आम्हाला भेटायचं भेटायचं, पण
आम्ही खूप दिवसापासून भेटायचो.
तुमचा प्रश्न समजून घेतला, लगेच
वातावरण एवढं
याच्यासाठी नाही.
तुमच्या बाजूने झालो, तरी पण तुम्ही असं बोलायचं म्हणल्यावर मग याला राजकारण आणायला लागलं का मी एक मिनिटात ऐकून झालो ना, मग एक मिनिटात झालो
नाही, ऐकलं रिक्षामध्ये सर, रिक्षामध्ये
राजकीय विषय नाहीये.
झालो का नाही एक मिनिटात?
आम्ही एक मिनिट आम्ही राजकीय विषय बोलतच नाहीये.
मग तुमच्याकडून झाल्यावर तुम्ही मोकळा श्वास सोडायला पाहिजे का?
आम्ही फक्त माता भगिनींचाच विषय बोलतो, आम्हाला बाकीचं काहीच घेणं देणं नाहीये.
अरे बाबा अहो ते लक्षात येतं रुमाल टाकून आलं की, पण मी एक मिनिटात ऐकून झालो का नाही?
रुमाल टाकून आलो तो आयडेंटिटी आहे ना आमची ती, कारण आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात ना.
एक ऐकून झालो का नाही? एक ऐकून एक मिनिटात झालो का नाही?
आम्ही पक्षात आहे, आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात.
झालो का नाही मला एवढं उत्तर द्या तुम्ही. आणि हे होऊन जाईल ताई, लक्षात ठेवा, हे आरक्षण हे गोष्टी होऊन जातात, आपल्याला कंटिन्यू राहायचंय.
जातीवर सुद्धा येते सर.
त्याच्यामुळं मी एक मिनिटात तुमच्याकडून झाले. एक आपल्याला सगळ्या जाती धर्माला एकत्र पुन्हा राहायचं, ते आंदोलन होऊन जाईल, जे होऊन जाईल.
आता आता ही बाई मराठा समाजाची, ही माझ्यासोबत काम करते, त्यांना विचारा आम्ही कधी कुणाला जातीभेद केला का काम करताना?
अरे बाबा मी तुम्हाला काय सांगितलं आणि आम्ही केला का?
करताय, केला का नाही करताय?
आपण मग माझ्यावर का लादिता? मी त्यांना सांगायला लागलो ना त्या पद्धतीनं माझ्या.
अरे आता तुमच्यावर
तुम्ही जे बोलता तुमचं ऐकतात लोक, म्हणून तुमच्याकडे आलो आम्ही.
अरे मग बोल, एक मिनिटात काय म्हणलं, मी तुमच्याकडून झालो, मी बोलतोच त्यांना, झापतो चांगलं,
तुमचे लोक ऐकतात, तुम्हाला
हां सर, हां सर,
झापतोच मग.
मानतात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मग तिथं तुम्ही लगेच श्वास मोकळा सोडायला पाहिजे एक मिनिटात.
हो केलेलं आहे.
हो, आम्ही श्वास मोकळा सोडलाच, पण आता चर्चाच करतोय आणि तेच तर सांगतोय ना तुम्हाला, कारण सोशल मीडियावर तुम्हाला तुमच्या बाजूने लोक काय बोलतात हे दाखवतात, पण अदर महिलांना शिव्या देतात हे दाखवत नाही ते लोक.
नाही मी महिलांच्या बद्दल खपून घेणार नाही, मी प्रेस घेऊन सांगतो. अरे खपून घेणार नाही म्हणून मी त्यांना खपून घेणार नाही, मी सेपरेट प्रेस
ताई, मोबाईल साईडला घ्या ना
जातीचे नाव घेऊन
घेणार.
ताई.
सुद्धा देतात सर.
जातीचा नाही काय संबंध नाही.
कुंभार, चांभार.
महिलेच्या बाबत जात नाही ना काय
माळगुंडे त्यांना मारावा असे म्हणतात, बायका सुद्धा म्हणतात
दादा, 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 तुमच्यापर्यंत
महिलेच्या बाबत
रिक्षा देतो देतो
येत नाही प्रश्न.
जात नाही.
कुंभार आणि संभार असे म्हणतात.
दादा, तुमच्यापर्यंत येत नाही जो
चुकीचं आहे.
IT सेलला किती फेक
मी
तुमच्या नावाखाली खूप काही
अकाउंट असतात?
एक एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही चुकीचं म्हणतात, आम्ही चुकीचं म्हणतो.
IT सेलला किती फेक अकाउंट आहेत? की तुम्ही असं म्हणता की पाटलाचे सारे समर्थक आहेत, असं नाही ना.
इसरार इसरार मेरा कैमरा
IT सेलला कोण किती फेक अकाउंट आहे? आम्ही तर ओरिजिनल आहे ना.
हा, पण तुम्हाला असं का पण ताई, पण तुम्ही असं का म्हणता की हे
लोकांचं आम्हाला कशाला सांगता? आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
मी सगळं करून घेतो बस.
सारे पाटला समर्थक आहेत?
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
हे चुकीचं बोलताय तुम्ही. हा.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे आणि मला कायदा चांगला माहिती आहे.
बाकीचं बाकीचं बोलू नका.
मग तुम्ही IT सेलचं कशाला सांगता? मला काय करायचं IT सेलचं?
तुम्ही कसं काय
नाही नाही, IT सेलचं कशाला सांगता तुम्ही मला?
हो बापा हो.
मी IT सेलचं बोलले का काही?
शांत राहा.
का मी काय एखादी कॅबिनेट मंत्री आहे का काय आहे?
अहो शांत राहा ना, तुम्ही काय बोलू नका, तुमच्याकडून झालोय ना मी.
मनीषाताई,
तुमच्याकडून झालो, तुम्ही शांतता करा ना मग.
आणि
पण IT सेलचा विषय काय आलाय?
अरे IT sale म्हणजे कोण काय झालं, मी तुमच्याकडून आहे ना.
आरक्षणासाठी भांडा, फक्त तेवढंच म्हणणं आहे, तुम्ही आई
आमचं वैयक्तिक अकाउंट
अहो
बहिणीवर शिव्या देऊ नका,
आहे.
तुम्ही अर्धा ग्रुप तुम्हाला असं दाखवायचंय का काही गोंधळ?
एवढंच म्हणायचंय. आई बहिणीवर
आम्ही तुमच्याकडून झालो ना एक मिनिटात.
मी आम्हाला काही दाखवायचं नाही, आम्हाला काही दाखवायचं नाहीये.
तुमच्यात भेद केला का मी? अहो ताई, तुमच्यात भेद केला का मी? आल्याबरोबर एक मिनिटात तुमचं ऐकून घेतलं, लगेच विषय बोलतो.
तुमचं कोण आहे तो व्यक्ती?
हा, मी आप्पा सर.
काय नाव आहे त्यांचं? हा, मग तुम्ही का बोलले IT सेलचा काय संबंध आमचा?
तुम्ही इथं पाटला समर्थक
अहो पण
माझ्या वैयक्तिक अकाउंटला आहे.
अहो तुमचा प्रश्न ऐकून घेतला ना पण मी.
मनीषाताई, हॉस्पिटल आहे, थोडं
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका, मी तुमच्याकडून झालोय. हा,
आम्ही शांततेत,
आपल्याला हे काय
मी तुमच्याकडून झालो, तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
आम्ही आलो तेव्हापासून शांततेने बोलतोय.
आपण यांना भेटायला आलो, यांचं
लाईव्ह आहे सगळं.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
अन्याय अन्याय, त्यांनी काळजी घ्यायची ती.
अहो त्यांचं काय मी तुमची घेतो, मी तुमची घेतो.
यांच्याकडे नको लक्ष देऊ, आपण यांना भेटायला आलो.
नाही नाही, असं तुम्ही नका बोलून दाखवू नका तुम्ही महिला, मी तुमच्याकडून झालोय.
घ्या.
बाया पोरं
आणि याची शिकवण तुम्ही शिकवा तुमच्या कार्यकर्त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाही बाबा.
मला याचा अर्थ फसू नका म्हणा मराठ्यांना.
नाही नाही, कोणीच कोणाला फसवत नाहीये. जे काय व्हायचं ते कायद्यानेच होणार, पण कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे.